Kolhapur उत्तरच्या विधानसभा घरामध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेस उमेदवार राजेश लाटकर यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहे. आपल्यासोबत बोललेले राजे, काय सांगाल? तुम्ही प्रचारात सक्रिय झालेला आहे, राजेश लाटकरांना प्रचार करताय.
ज्या वेळेला या सगळ्या ही सगळी प्रक्रिया झाली त्यावेळेला खासदार छत्रपती शाहू महाराजांनी जाहीर केलं की राजू लाटकरांच्या प्रचारामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होऊ. त्या अनुषंगानं आमचा एक मेळावा देखील झाला आणि त्या मेळाव्यामध्ये राजू लाटकरांना अगदी सगळे आम्ही आम्ही सर्व कुटुंबीय त्यामध्ये त्यांना मदत करण्याचे निर्णय घेतला. त्या अनुषंगानं आज फेरी निघते, आमचे वेगवेगळ्या बैठका होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सभा होत आहेत आणि निश्चित वातावरण चांगलं आहे.
काय आता सगळ्या कशा तुम्ही सगळीकडे प्रचारात सक्रिय झालेला आहे, कशा प्रकारे लोकांना प्रचार आहे, लोकांचा प्रचार कशा प्रकारे तुम्ही सक्रिय झाला आहे?
नाही नाही, आता काय शहरामध्ये प्रचार फेऱ्या, कोपरा सभा आणि आमच्या बैठका आणि लोकांनाही पटवून देण्याची गरज आहे की राजू लाटकर आणि या शहरामध्ये महाविकास आघाडीची जागा येण्यासाठी किती महत्व आहे. कारण आज राज्यामध्ये जे काही एकंदरीत वातावरण आहे त्या ठिकाणी तिथं महाविकास आघाडीची सत्ता येणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी एक आणि एक जागा ही या राज्यातली महत्वाची आहे. त्यामुळं काय घडलं काय नाही, आपापसातले हेवे दावे हे आता आम्हाला महत्वाचे नाही, पण महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलानं एक मनानं प्रयत्न करतो.
खरं तर मधुर महाराज यांच्या माघारीनंतर अनेक तर्क वितर्क लढवले गेले, मात्र शाहू महाराजांनी भूमिका स्पष्ट केली आणि त्यानंतर एक पुन्हा एकदा सगळे काँग्रेस असेल किंवा सगळे छत्रपती घराणं सक्रिय झाले. या
नाही नाही, निश्चित मी मगाशीच सांगितलं, ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत. त्यांनी एकदा निर्णय घेतला की त्या निर्णयाच्या पुढे कोणी नाही आणि त्यामुळे त्यांनी एकदा निर्णय घेतला तो आम्ही मान्य, तो त्या अनुषंगानं आम्ही सर्वजण या प्रक्रियेमध्ये आहोत.
खरं तर प्रेशर कुकर चिन्ह आहे राजू लाटकरांचं, प्रेशर कुकर चिन्ह आहे, कसं कसं घराघरापर्यंत आपण पोहोचवणार?
नाही, हा आपला मतदारसंघ संपूर्ण शहर मतदारसंघ आहे, त्यामुळं इथे सगळे सुशिक्षित लोक राहत आहेत, इथे साक्षरतेचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळं इथे काय चिन्ह फार महत्व महत्वाचं ठरणार नाही. शंभर टक्के इथं लोकांना, मतदारांना हे चिन्ह पोचेल यात माझ्या मनात काही शंका नाही.
लाटकरांचा प्रचार करताय, कितपत विजय तुम्हाला खात्री काय?
शंभर टक्के विजयाची खात्री आहे. लोकांचा प्रतिसाद पाहता शंभर टक्के विजयाची खात्री आहे.
तर आपण बघितलं की शंभर टक्के विजयाची खात्री असल्याचं मालोजीराजे छत्रपती यांनी सांगितलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.